परिस्थिती सांगायला कधी लाजायचं नाही, कारण आपली परिस्थिती ती आपल्याला माहीत असते. काय करू म्हणतात. आपण नानमुखाला जाऊ भरतदादाच्या घरी आणि मग परत येऊ. दादा जातील वहिनीला आणायला, आपण आपल्या घरी. सर्वजण जाऊया आपण. हो. आणि रवींद्र दादाची गाडी असणार, आपण करवल्या जाऊ त्यांच्या गाडीत बसून. <laughs> जय जवान जय किसान, जय जवान जय किसान. नानमुख काय असतं? अरे देवा रवींद्र दादा, नानमुख काय असतं कळत नाही की? म्हणजे आमच्याकडे काय म्हणतात, जेव्हा लग्नाच्या आदल्या दिवशी जो कार्यक्रम होतो नवरदेवाच्या घरी त्याला म्हणतात नानमुख. मग तुमच्याकडे काय म्हणतात? हो नक्की. जय जवान जय किसान, जय जवान जय किसान. भारत दादा, रवींद्र दादा, तुम्ही रक्षाबंधनसाठी या बरं. भारत दादा, रक्षाबंधनला तुम्हाला सुट्टी असणार आहे का? आपण रवींद्र दादाची सुट्टी काढून घेऊ, कारण त्यांची पूर्ण फॅमिलीच बोलून घेऊ आपण. आम्ही बिन बुलाए मेहमान होणार मग. नाही रवींद्र दादा, तसं नाही. राजे भाऊ कुठे राहता? आम्ही बुलढाणाकर. रवींद्र दादा, तुम्ही पूर्ण फॅमिली घेऊन या बरं आपल्या शेतकरी ताईकडं. जशी माझ्याकडून सोय होईल तशी करीन बाबांनो, पण या तुम्ही रक्षाबंधनसाठी, कारण काकासाहेब दादा आणि वहिनी पण येणार आहेत रक्षाबंधनला. ते चिखलदऱ्याहून येऊन राहिलेत आपल्याकडं. जे आत्ता आले होते ना ते आहेत फॉरेस्ट अधिकारी. आमच्याकड लग्नाच्या आधी हळदीचे कार्यक्रम असतो. हळदीचा कार्यक्रम असतो दादा, पण आमच्याकडं हळदीच्याच कार्यक्रमाला नानमुख म्हणतात. गजानन दादा हाय बोला, नमस्कार. भरत दादा, आपल्याला रवींद्र दादाला पण न्यायचे लग्नाला. दादा म्हणताय मी बिन बुलाई मेहमान होईन, असं का बरं? राजे भाऊ आम्ही येऊ का? तुम्ही पण चला दादा लग्नाला. राजे भाऊ, आपल्याला आपल्या भरतदादाच्या लग्नाला जायचंय आणि ते पण गोव्याला. तर आता नवरी आहे पोलीस, नवरदेव पोलीस. रवींद्र दादा कुठून आहे? रवींद्र दादा पुण्याहून येत आहेत. काय सोय नको, तुम्ही म्हणाले हेच फार मोठी गोष्ट आहे. नाही रवींद्र दादा, भरतदादा, तुम्ही नक्की या. एका दिवसासाठी का होना या, फक्त यायच्या वेळेस अगोदर सांगा की ताई आम्ही नक्की येणार आहे म्हणून. कारण आता काकासाहेब दादाचं आणि मीनाक्षी वहिनीचं नक्की झालेलं आहे की त्या म्हणे आम्ही चहा घ्यायच्या पुरतं का होना, पण तुमच्याकडे येणार म्हणजे येणारच आहे. ते चिखलदऱ्याहून आपल्याकडे येणार आहेत. इतक्या लांब का?
ड्युटी त्यांची दूर दूर आहे दादा, आणि ते दोघंही मुंबईला जॉबला आहेत, तर त्यांचं लग्न आहे. आता इतक्या लांब का म्हणून कसं जमल आपल्याला? दादाला नवरी तर तिकडची आणायची. हो, लाईव्हला सांगेन ना. इतक्या लांब का? रवींद्र दादा, नक्की या तुम्ही. तुमच्या म्हणजे तुमच्या नाही, माझ्या भाचीला आणि माझ्या वहिनीला पण सोबत आणा. मी पण येईल बरं. हो गजानन दादा, आपल्याला सर्वांनाच जायचं आहे भारतदादाच्या लग्नाला, कारण ते तिकडचं वराड कमी आणि आपणच जास्त होऊ. आणि झालं तरी चालतं, आधीच आपण बुकिंग करून टाकू की आम्ही इतके लोक आहेत. गजानन दादा, आपलं गाव कोणतं? सगळे येणार. गोव्यात नाही तर कोकणात. गोव्यात नाही ताई, कोकण. अरे देवा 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 देवा, चुकलं माझं. अहो बाबा हो, कोकणात कोकणात. मी गोव्याला घेऊन चालले तुम्हाला फिरायला, पण आमची नवरी कोकणातली, पण ते कुठं बोलवतात. अरे रवींद्र दादा, काय नाही त्यांची बहीण सांगून राहिली तुम्हाला. लायण्या भावाच्या लग्नात म्हणजे मोठी बहीण सांगते मोठ्या दादाला. जेवण केलं का? हो प्रणव दादा, जेवण झालं. तुमचं झालं का? धन्यवाद. धन्यवाद कशाबद्दल? आम्ही परभणीकर. राजा भाऊ, आपल्याला जाणं आहे गोवाच येऊन राहिले कोकणात लग्नाला. बिन बुलाए मेहमान यूट्यूब वाले जमा हो जाएंगे. सरिता ताई, तसं काही नसतं रक्ताच्या.